व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तालुक्यातील वाजे ग्रामपंचायतमध्ये गाढेगाव येथे पुरातन शंकराचे मंदिर आहे. ते जवळपास 350 ते 400 वर्षे जुनं असून कांडपिळे परिवाराच्या पूर्वजांनी बांधलेले आहे. या मंदिराचे व्यवस्थापन सुधीर कांडपिळे पाहतात. आज महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविकांनी गर्दी केली आहे. दर सोमवारी येथे दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी होम हवन, लघुरुद्र, महारुद्र असे विधी होत असतात. आज महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरासमोर आदिवासी बांधव आणि इतरांसाठी जत्रा भरली आहे. त्यामध्ये विविध वस्तूंची दुकाने येथे लावण्यात आली असून लहान मुलांसाठी विविध करमणुकीचे खेळ आहेत. आज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. भाविक लांबून दर्शनासाठी येत आहेत. तसेच या दिवशी मंदिरामध्ये आदल्या दिवशीच्या रात्रीपासून महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस भजन व कीर्तनाचे कार्यक्रम चालू असतात. या ठिकाणी एकूण 3 शिवलिंग आहेत. मुख्य शिवलिंग मंदिरामध्ये आहे. दुसरे शिवलिंग धर्मशाळा बांधली आहे तेथे आहे व तिसरे नदीतील खडकावर कोरलेले आहे व तिथेच खडकामध्ये कोरून बैठक व्यवस्था केलेली आहे. तीही साधारण 350 ते 400 वर्षांपूर्वीची आहे असे कळते. त्या काळी ऋषीमुनी तपश्चर्येला बसत असत. या ठिकाणी नवस केला असता इच्छा पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा असून लांबून भाविक येथे येतात आणि आपले नवस फेडतात. श्रावणी महिन्यातील तिसऱ्या सोमवारी मिनीडोर व इको चालक मालक संघटना यांच्यातर्फे मंदिरात महापूजा असते. सर्व प्रसादाचा खर्च ते करतात. आज महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. भाविक लांबून दर्शनासाठी येत आहेत. आज महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी जत्रा भरली असून भाविकांची मोठी गर्दी झाली आहे.